आता एक मोठी बातमी समोर आली आहे. युवक Congress सरचिटणीस बंटी शेळकेंवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलाय. सोमवारी काढण्यात आलेल्या मोर्चावेळी शिवीगाळ करण्यात आल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. सोमवारी नागपूर सुधार प्रन्यासच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान बंटी शेळके यांनी सभापती संजय मीना यांना जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात आलाय. म्हणून बंटी शेळके यांच्या विरोधात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अधिनियम अंतर्गत सदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची मोठी माहिती सध्या समोर आली आहे. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, बंटी शेळकेंवरती जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप करत गुन्हा दाखल करण्यात आलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, बघितलं गेलं तर युवक Congress च्या वतीने जे आहे बंटी शेळके यांनी गेल्या सोमवारी जे आहे एन I T वर मोर्चा काढला होता आणि त्यावेळी ते एन I टीच्या गेटवर चढून त्यांनी त्यांनी जो मोर्चा जो आहे तो आक्रमक केलेला होता आणि त्या अनुषंगाने त्यावेळी तिथे त्यांनी जे शिव्या केल्या होत्या त्या अनुषंगाने त्यांच्यावर जे आहे गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. सदर पोलीस स्टेशन जे आहे नागपूरमधलं, त्या सदर पोलीस स्टेशन अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि बंटी शेळके जे आहे ते Congress चे मध्य नागपूरचे उमेदवार देखील राहिलेले आहेत. मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी जे आहे भ्रष्टाचाराच्या विरोधात नागपूरमध्ये असे अनेक मोर्चे देखील काढले आहेत. मात्र यावेळी सोमवारी जो एन I T वर जो नागपूर सुधार करण्याच्या कार्यालयावर जो त्यांनी मोर्चा काढला होता त्यावेळी तिथले जे सभापती आहेत संजय मिश्रा यांच्यावर जाती वाचक शिवी शिवीगाळ केल्याचा जो आरोप आहे तो समोर आलेला आहे आणि त्या अनुषंगाने सदर पोलीस ठाण्यात जे आहे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अनुसूचित जाती जमाती अधिनियमाअंतर्गत हा जो गुन्हा आहे हा दाखल करण्यात आलेला आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे शिवीगाळ केल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला आणि त्या पार्श्वभूमीवर आता बंटी शेळकेंवरती गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.